लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत तळेगाव ठाकूर या गावातील एक बेलसरे काका आहेत, ज्यांना समर्थ लहानुजी बाबांचे प्रत्यक्ष अनुभव आहे.
दिलीपराव बेलसरे.
तर त्यांच्या जीवन प्रवासातील त्यांना आलेले जे काही अनुभव आहे ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव दिलीप गोविंदराव बेलसरे, राहणार तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
हो, तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा, दर्शनाचा.
लहानपणी मी साधारण जवळजवळ चौथ्या वर्गात असताना मी माझ्या आईसोबत टाकरखेडला गेलो होतो.
हो, बरं बरं.
त्यासोबत माझी आई होती, एक माझी चुलत बहीण होती तिलोत्तमा म्हणून.
हो,
आणि त्यावेळेस लहानुजी महाराज कळू कळून राहायचे, हा कळूचे पाटले, आणि भिंतीकडे तोंड करून बसायचे, असं मी पाहिलं आहे त्यावेळेस.
कडू पाटलाच्या वाड्यात. बरं. हो हो.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही शिकत असताना साधारण आठव्या नव नवव्या दहाव्या वर्गात असताना, नवव्या वर्गात त्यावेळेस आम्ही लहानुजी महाराजकडे आमचे सुभाषभाऊ गोनोरकर आणि माझे मित्र मनोहरराव गायधने हे आम्ही त्यावेळेस लहानपणी सायकलनं जात होतो.
बरं. हो. बरं. हम्म.
तर त्यावेळेस तिथे लोक, त्यावेळेस पण पुष्कळ लोक तिथे येत होते.
हो.
इतकं बांधकाम वगैरे नव्हतं, पण त्यावेळेस महाराज त्या कळूकडून इकडे आश्रमात आले होते.
बरं. असं काय?
तर मी ते त्यावेळेस त्यांना पाहिलं, लोक बसले राहायचे.
हो.
महाराज ते एक विळा घेऊन त्यांची जी शेती होती तिथं निंदन करायला जायचे.
बरं. हो.
मग महाराज येईपर्यंत तिथं उभे राहायचे सर्व लोक.
असं काय?
मग महाराजची वाट पाहायची, मग महाराज यायचे.
हो.
महाराज आल्यानंतर बसायचे, मग तिथं बसल्यानंतर लोक दर्शन घ्यायचे.
हम्म.
त्यांच्याजवळ काठी होती, ते काठी कोणाला मारायचे.
हो.
मारल्यानंतर लोक प्रसाद भेटला बा म्हणून असे स्वीकार करत होते त्याचे.
बरोबर आहे.
आणि त्याचे म काळी मारल्यानंतर, जे काठी मारल्यानंतर लोकांना त्याचे अनुभव चांगले यायचे त्यावेळेस, असं होतं.
बरोबर बरोबर.
आणि मग आमचं येणं जाणं चालूच होतं. मला आठवते महाराजचं जे अंत्यविधीसुद्धा आठवते, त्यावेळेससुद्धा मी गेलो होतो गेलो होतो.
गेले होते काय? बरोबर.
आणि आम्ही शाळेला चाटा मारून त्यावेळेस म्हणजे एखाद्या महिन्याभरान पंधरा दिवसांनी जात होतो.
हो.
हो त्यावेळेस, हो हो चाटा मारून इकडे खोटं बोलायचं घरी आणि शाळेतही चाट द्यायची.
हो, हो हो.
आणि सायकलचा प्रवास होता. रोड काही इतका चांगला, त्या खडक्यावरून एवढा रोड काही चांगला नव्हता, तरी आम्ही पाणी आलं काही आलं तरी जात होतो.
बरोबर. जात होती असं.
हा, आणि त्याच्यानंतर अधूनमधून जाणं आमचं होतंच, असं काही नाही. तर एक अनुभव असा मी ऐकलेला आहे, म्हणजे मला प्रत्यक्ष दिवसाचे जे आपले तिजारे ब्राह्मण म्हातारे होते ते, मीच त्यांना ऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचं पाहिलं.
हो सांगा. बर बर बर.
हा, आणि ते चांगले हे होते, म्हणजे त्यांच्या राशी भविष्याचा याचा त्याचा अभ्यास आमच्या तिवसा तहसीलचे लोक म्हणजे जे परिसरात त्यांचा असा दबदबा होता ज्ञानी म्हणून, अशा जटा वाढलेल्या, आणि ते तुको लहानुजी महाराजचे निश्चिम भक्त होते.
अभ्यास चांगला दांडगा होता. अच्छा. बर. असं असं.
त्यांनी सांगितलेला अनुभव असा की मी एक वेळा म्हणजे ते त्यांची शेती होती जिथं आता यादवराव देशमुख महाविद्यालय आहे आणि तिथून ते अप्पर वर्धाची कॉलनी आहे, ती त्यांचीच जमीन आहे.
हो. बर
आणि ती जमीन त्या जम ती जमीन हलकी होती आणि तिथे ते डवरे व्हायसाठी जायचे असं त्यांनी सांगितलं.
बर.
हा, तर मग त्यांची तशी श्रद्धा होतीच महाराजवर.
हो.
त्यांच्या पत्नीला त्यांनी सांगितलं, मुलं लहान लहान होते, की आपल्याला बाबा लहानुजी महाराजच्या टाकरखेडला जायचं आहे. मग त्यांनी ते त्या बाईंनी सर्व स्वयंपाक पाणी तयार करून ठेवलं, पण शेत जास्ती असल्यामुळे त्यांना वेळ झाला डवरताना, जवळजवळ एक दीड वाजला.
बर.
मग घरी आल्यानंतर त्यांना विचारलं का बाबा त्यांच्या पत्नीनी की बाबा आपण आता तो वेळ झाला, तरी म्हणे चाल म्हणे बाबा आपण महाराजचं दर्शन घेऊच. बंडीत ते त्यांची मुलंबाळं बसवले आणि ते टाकरखेडला गेले. तोपर्यंत महाराजांनी जेवण केलं नव्हतं, विशेष नाही नाही.
असं काय.
पण महाराजांनी महाराजच्या भक्तांनी विचारलं की बाबा महाराज तुम्ही जेवण करा बाबा, तर नाही म्हणे महाराज तो येऊन राहिला बाबा तिकडून कोणीतरी, म्हणजे त्यांना सांगितलं तसं. मग महाराज ठप्प बसले, लोक बसले. काही वेळानंतर जवळजवळ तीन एक वाजता ते बंडी घेऊन तिथं पोहोचले.
हो.
तर ते त्यांच्या बैलाचे ते हे काढता काळाचेच होते, तर लोकांना समजलं की बाबा याची वाट पाहून आला म्हणे तो. मग गेले तिथे, गेल्यानंतर हे लोकांनी ते बैलाचे त्या शिव्या बेलड्या वगैरे काढल्या आणि चल म्हणे बाबा तुझी म्हणे तू वाट पाहून राहिले, महाराज जेवण नाही केलं म्हणे. मग जे शिदोरी नेली होती सोबत घरून करून ते सोळाला लावली आणि महाराजने ते जेवले त्याच्यात महाराज, हो जेवण केलं जेवण केलं.
सेवन केले. हां, ते शिदुरी सेवन केलं.
आणि त्यावेळेस महाराजनी ते सांगत होते की माझ्या डोक्यावर हात ठेवला म्हणून तिजारे ब्राह्मण, त्यांची परिस्थिती गर गरीब होती त्यावेळेस.
असं काय. हो. असं.
नंतर काय झालं, तो जो हात ठेवला त्याचा नंतर साक्षात्कार झाला.
हो. असं.
कसा मी सांगतो तुम्हाला, कारण त्यांची जी ती हलकी जमीन होती ती हलकी जमीन अप्पर वर्धावाल्यांनी मागितली ते हे करायसाठी, म्हणजे तिथं ऑफिस करायसाठी.
सांगा. हो. असं काय. बरं.
मग त्याचे साक्षीदार म्हणून त्यावेळेस डेप्टी इंजिनियर काळेसाहेब होते. नंतर माझा त्यांच्यासोबत संबंध आला तिजारे ब्राह्मणांसोबत, ते येऊन बसायचे तिथे त्या काळेसाहेबाजवळ.
हो. बरं.
मग काळेसाहेबांनी सांगितलं बा आम्हाला त्यांना बोलावलं, त्यांच्या घरी गेले काळेसाहेब, आम्हाला बा याच्यासाठी ही जमीन पाहिजे, म्हणजे अप्पर वर्धाच्या याच्यासाठी ऑफिससाठी.
हम्म. बरं.
मग घ्या बा म्हणे, हलकी जमीन ती देऊन दिली.
हो.
ती जमीन नंतर तिथं ऑफिस झालं मोठं.
असं.
नंतर ऑफिस झाल्यानंतर यांचं येणं जाणं होतंच.
हो.
तर काळेसाहेबांना गोष्ट काढली अशी की बा हे बाजूचं तुमचं शेत जे उरलेलं आहे पूर्ण याचं लेआउट पाडा. मला काय समजतं म्हणे बाबा म्हणे, तर हे म्हणे तुम्ही करा तर करा. काळेसाहेबांना त्यावेळेस त्याच्यात हस्तक्षेप करून ते लेआउट पाडलं.
असं.
दिवसातलं पहिलं लेआउट आहे ते.
बरं.
त्यावेळेस ते लेआउट पाडल्यानंतर त्याचे खूप पैसे झाले.
बरं.
आणि त्यानंतर त्या <laughs> तिजारे तिजारे याची जे ब्राह्मणाची हे होती परिस्थिती एवढी सुधारली, त्याचे पैसे एवढे आले.
हो. तो प्रसादच बाबाजी.
प्रसाद प्रसाद दिला. जो प्रसाद होता डोक्यावर तो हा आहे.
हो हो, डोक्यावर.
हा
कालांतरानं कळतो संताचा.
हो हो बिलकुल. तसाच एक अनुभव म्हणजे आमचे तिवशाचे जे खुशालराव पाचघरे डॉक्टर साहेब, त्यांना पण आहे पाचघरे साहेब, त्यांनी स्वतः सांगितलेला आहे.
हो, पाच घरे. बर. असं
हा जो अनुभव आहे हा स्वतः सांगितलेला तिजारे ब्राह्मणांनी.
असं असं.
आणि हा जो सांगितला हा सुद्धा त्यांचे परमभक्त परमभक्त होते खुशालराव पाचघरे.
अच्छा.
त्यांच्या घरी पुतळा लावला आहे त्यांनी त्यांच्या तिथं.
असं काय. बर.
आणि त्या परिस्थितीत प्रॅक्टिस करताना स्टार्टिंगला सायकलनं जात होते भोवतालले खेळे वरखेड वगैरे भोवतालपासून सर्व आपले सायकलनं जाऊन आपले इंजेक्शन वगैरे देणं हा त्यांचा व्यवसाय होता.
बर बर.
पण त्यांनी महाराजची खिल्ली उडवायचे ते, हो कोण आहे बाबा, कोण लाईन आहे आणि काय सारे बाबा लाईन आहे.
हो काय.
मग महाराज जर सांगत गेले तर महाराजनं सांगितलं का बा त्याला माझ्याकडे तर घेऊन या एखाद्या वेळेस.
हां.
मग आता त्याचे बाकीचे दोस्त मित्र होते ते आपले गेले का महाराज म्हणते का तू एक वेळा आण बळा, एक वेळा आण. ह्या टाळाटाळ केलं पण तरी एक वेळा ह्या केले डॉक्टर साहेब. आणि सायकल मायकल ठेवली. तर हे महा महाराजनं म्हटलं बाकीचे सांगा तर तो आला तो आला असं म्हणे, असं महाराज मी पाहिलं.
हो.
आणि मग आल्यानंतर डॉक्टर साहेब गेले पाहायला गेले, पाहायला गेला बरोबर डॉक्टरच्या डोक्यावर हात ठेवून दिला महाराज. एवढं परिवर्तन झालं डॉक्टरच्या याच्यात त्याच्यानंतर एवढी प्रॅक्टिस चालायला लागली, खूप कमाई केली डॉक्टर साहेबांनी, स्वतः सांगितली.
असं काय.
आणि त्यांची एवढी श्रद्धा बसली की त्यांच्या घरी त्यांनी मग त्याचा पुतळा बसवला, म्हणजे आताही आहे.
असं काय. आता ये.
आणि कोणाला जर औषध दिलं आणि जर त्याचा मान झाला नाही, जाय बा लायनाकडे जाय तू नारळ फोडून टाक, आता हे औषध तर दिलं, तर मग त्याचा प्रसाद भेटायचा लोकांना.
हो का.
त्यांच्यानंतर त्यांनी त्याची पुण्यतिथी दरवर्षी करायचे, ते करायचे. नंतर त्यांची त्यांच्या त्या पाचघरी कुटुंबाची असीम श्रद्धा होती, आताही आहे.
असं. आता ये. आता त्यांच्या पश्चात कोण आहे आता तिथे?
आताही तो तिथे तो सुधीर येते ना डॉक्टर कोरियाला आहे, आणि एक तो ह्या आहे त्याचा रणजित मुलगा, ते येतात.
अच्छा.
त्यांचं चांगलं आहे, चांगलं आहे, निश्चित बघतायत ते सर्व कुटुंबच त्यांचं म्हणजे.
त्यांचा सुधीर, डॉक्टर सुधीर पाचघरे जे आहे त्यांचा सुद्धा चांगला दवाखाना चालतो, प्रॅक्टिस चांगली आहे पुऱ्याला.
हो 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 चांगलं. आता ते आपल्या इथं जे मागच्या वेळेस हे झालं, ते हे बसले नव्हते याच्यासाठी, तर पारायणासाठी, त्यावेळेस तो होता ना, दोघेजण होते ते.
हो. उत्सव साजरा करतो म्हणे आम्ही म्हणे.
हो, उत्सव आताही करते साजरा. त्यांची सुनबाई आहे तिथे, तळ तिवशाला, ती पण उत्सव साजरा करते. आम्ही पण जात असतो, आम्हाला बोलावत असते डॉक्टर विनोद धुमप वगैरे अजूनही.
तिथे घरी मग पुतळा आहे का त्यांचा?
हो, आताही आहे, आताही आहे, मूर्ती आहे, मूर्ती आहे बसवलेली.
मूर्ती आहे, मूर्ती आहे बाबा. तर दादाजी, तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या जीवन प्रवासातील अनुभव सांगितले, तिजारे ब्राह्मण बाबाजी यांचे अनुभव सांगितले, केवढा मोठा साक्षात्कार त्यांना घडला, तर याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहोत.
हो. हो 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 हो
आता तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना एक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा ह्या ज्या श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याच्या योजना आहेत त्याकरता जसं भरभरून सहकार्य केलं त्याच पद्धतीचे एक सहकार्याचं आव्हान आपण लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत बांधकाम हाती घेतलेलं आहे.
हो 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 हा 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 हा
त्याचं दुसऱ्या टप्प्याचं आता काम या महिन्यामध्ये लगेच चालू होणार आहे.
हा
तर त्या कामासाठी सुद्धा भविष्यातील एक तजवीज आहे, सुविधा भक्तांची व्हावी याकरता ते बांधकाम सुरू आहे.
हा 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 हा
अत्याधुनिक आधुनिक पद्धतीचं बांधकाम होणार आहे. तर त्याकरता सर्व लहानू भक्तांनी एक फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती अर्पण केली पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून करतो.
हा हा बरोबर. हा हा. आम्ही आता त्या धान्यासाठी मागच्या वर्षी मदत केली आमच्या गावातून आणि स्वतः.
हो, तुमच्या गावातून खूप वर्गणी होते धान्याची.
हो, आणि आम्ही त्या याच्या पावत्या अन्नदानाच्या वगैरे कोणाला सांगतोय, कोणाचा वाढदिवस असला तर, कोणी वारलं तर बाबा स्मृतिप्रित्यर्थ असे आम्ही ते प्रचार करतो, त्याचे प्रचारक आहो आम्ही.
बरोबर आहे, अन्नदानासाठी देतात, बरोबर आहे. नाही तुम्हालाच नाही, तुमच्या माध्यमातून इतर जे लहान भक्त आपलं चॅनल पाहत असतात की नाही त्यांना सगळ्यांना हे आव्हान चालू असते.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाबाजी बाबाजीला तर काही पैशाची गरज नव्हती, बाबाजी त्या काळात मागायची नाही.
नाही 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 काहीच नाही, काही काहीच नाही.
वंदनीय राष्ट्रसंतांनी सांगून गेले का बाबाजी हे पैसे फाडत नका जाऊ, याचं काम आहे.
हो हो नाही नाही बरोबर.
मग बाबाजी तेव्हापासून म्हणायचे का तो सांगून गेला त्याचाही मान राखला पाहिजे ना बा, तो सांगून गेला म्हणून तेव्हापासून ते दानपेटीमध्ये पैसे स्वीकारत गेले संस्था.
हो हो बरोबर आहे. हो हो पैसे स्वीकारलाच गेले. हो
तर अशा पद्धतीचे कार्य बाबाजीच्या संस्थांमध्ये होत आहे, त्याकरता यथाशक्ती आपण सहकार्य केलं पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून मी करतो.
हो केलं पाहिजे बरोबर. आता पावळे साहेबामुळं तिथं खूप फरक पडला.
हो, खूप चांगलं काम आहे, पारदर्शक काम आहे तिथलं आणि व्यवस्थित काम आहे.
पावणे पावळे साहेब हे आमच्या संपर्कात आहे. हा फार चांगलं काम. आमच्याकडे मागच्या वर्षी येऊनही गेले ते, मधातही येऊन गेले.
हो,
हा गळावर आम्ही आमच्या इथं दत्त मंदिर आहे इथून एक किलोमीटरवर कार्यक्रम आता दोन वर्ष झाले आम्ही त्यांना बोलवून राहिलो.
कार्यक्रमात बरोबर बरोबर.
हो
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी आभारी आहोत.
हो जय जय लाल राज की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.